जब तक मैं जिंदा हूं तब तक संविधान को कोई चोट नहीं पहुंचेगी. संविधान के वजह से ही मैं प्रधानमंत्री के कुर्सी पर बैठा हूं. विपक्षी दल ये कांग्रेस वाले झूठ बोल रहे हैं कि हम संविधान बदलने वाले हैं. विपक्ष को कड़ा जवाब देने के लिए मैं जब तीसरी बार प्रधानमंत्री बनूंगा तो पहला काम यही रहेगा कि पूरे साल तक संविधान का उत्सव मनाऊंगा, ताकि विपक्ष वालों को शर्मिंदा होना पड़े. संविधान यह भारत का सर्वश्रेष्ठ ग्रंथ है. यह अगर मोदी जी कहते हैं तो राज्य राज्य के स्कूल कॉलेज में मनुस्मृति का सिलेबस क्यों थोप रहे हो? पढ़ाई के माध्यम से मनुस्मृति का प्रवेश यानी कि भारत के संविधान को खतरा है. भारतीय नागरिक हो, शिक्षणाच्या पाठ्यपुस्तकात मनुस्मृती म्हणजे भारत देशाला, लोकशाहीला आणि तुमच्या आमच्या स्वातंत्र्याला धोका आहे. असं चित्र दिसतंय की भाजपच्या देशविघातक शक्ती केंद्रात बसून संपूर्ण देशाच्या शैक्षणिक क्षेत्रात मनुस्मृतीच्या काही गोष्टी घुसडून थेट भारतीय लोकांच्या स्वातंत्र्याला चॅलेंज केलं जात आहे. मोदी स्पष्ट खोटं बोलतायत की संविधान बदलणार नाही, मग ही शिक्षणात मनुस्मृती कशासाठी, ज्यामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही, स्त्रियांना शिक्षणाचा आणि स्वतंत्रपणे वागण्याचा अधिकार नाही, देशातील सामान्य लोकांना लिहिण्याचा वाचण्याचा अधिकार ज्या ग्रंथात नाही त्या ग्रंथातील काही गोष्टी शिक्षणात कशासाठी आणतायत? आणि आपले महाराष्ट्र सरकार, आपले शिक्षण मंत्री भाजपने लिहून दिलेल्या चार ओळी पाठ करून माईक समोर म्हणतायत की मनुस्मृतीमधील काही चांगल्या गोष्टी संदर्भ म्हणून घेतल्या. अरे चल, मनुस्मृतीमधील चांगली आणि वाईट एकही गोष्ट नकोय आम्हाला. डुकराचं पिल्लू गोंडस दिसतंय म्हणून त्याला कोणी घरात घेत नाही, त्याची जागा गटारातच. त्या घाणीला शिक्षण क्षेत्रात कशासाठी? म्हणे की काही संदर्भ चांगले. साप सुंदर वरून गुळगुळीत दिसतो, त्याच्यात विष आहे ना. चांगला दिसतो म्हणून त्याला कोणी स्पर्श केला तर तो तुम्हाला डसणारच, तुमच्या अंगात विष भिनवणार आणि तुमचा मुर्दा पाडणारच. त्यामुळे गेली हजारो वर्षे मनुस्मृतीच्या विषारी दंशाने भारतीयांच्या लाखो पिढ्यांचा मुर्दा पाडला. त्याला पुन्हा शिक्षणात आणून आमच्या पोरांना विषारी दंश करायचा आहे काय? महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री या प्रश्नाचं उत्तर द्या. चांगलं घ्यायचंच होतं तर तुम्हाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील ओळी दिसल्या नाहीत का? संत नामदेव, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर पासून ते संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साहित्य आणि कार्यकर्तृत्वाची प्रेरणा घेऊन लिहिलेले धडेच्या धडे घ्या ना शैक्षणिक सिलेबसमध्ये. काल बेचिराख झालेलं जपान आज पुन्हा उभं राहून जगाच्या मार्केटमध्ये एक विश्वासार्हता टिकून उद्योगात पुढं कसा गेला त्याचे धडे घ्या ना. चायनाने तंत्रज्ञानावर पकड केली आणि जगाच्या कानाकोपऱ्यात मार्केटवर होल्ड निर्माण केला, एक दबदबा निर्माण केला, तो कसा केला ते घ्या ना सिलेबसमध्ये.
कला, क्रीडा, माहिती तंत्रज्ञान, उद्योग, व्यापार, आधुनिक शेती तंत्रज्ञान घ्या ना शिक्षणात आणि आपल्या पोरापोरींना जगाच्या पटलावर आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यात सामर्थ्यशाली करा. या गोष्टी असतीलच अगोदर सिलेबसमध्ये, तर त्यामध्ये अपडेट करा. काळाच्या बदलाबरोबर तंत्रज्ञान आणि सिलेबसमध्ये आणि काळाची पावले ओळखून गतिशील होऊ द्या ना आपल्या विद्यार्थ्यांना, लोकांना आणि भारत देशाला. हे दिलं सोडून आणि त्या आउटडेटेड मनुस्मृतीमधून कशाला काही घेता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून त्याची राख केली, ती संपली, खाक झाली आणि आपले शिक्षण मंत्री त्या मनुस्मृतीच्या मुडद्याची राख आमच्या पोरापोरींच्या कपाळी लावायला निघालात काय? लोक तुम्हाला प्रश्न विचारतायत, उत्तर द्या. अजूनही देशातील चित्र असं दिसतंय की थेट राज्यघटना बदलणं शक्य नाही म्हणून हा असा मनुस्मृतीचा कंटेंट वापरून कूटनीतीचा घात शिजवायला घातला आहे. शिक्षणात हा मनुस्मृतीचा मेनू वाढून कालवा कालव चालली आहे, हे सामान्य लोकांच्या लक्षात येत नाही काय? तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून काही मनमानी कारभार करणार काय? आमच्या पोरापोरींना काही ऐकू नका आणि शिकू नका तुमचे ते मनाचे श्लोक. ज्यांना ते ऐकायचं आहे, शिकायचं आहे, ते तो त्याच्या घरात बसून शिकेल. इथे नाही शिकवायचं पवित्र अशा विद्येच्या अंगणात. भारतीय राज्यघटनेमुळं सबंध भारत देश आणि सर्व जाती धर्मातील लोक आनंदाने गुढ्या गोविंदांना नांदत आहेत. त्यांच्या डोसक्यावर मनुस्मृती लादून लोकांना, स्त्रियांना गुलामगिरीत ढकलायचं आहे काय? माझ्या प्रिय मराठी आणि इतर भाषिक भारतीय नागरिक हो, नरेंद्र मोदी आणि मोदींनी ज्यांना ज्यांना गळाला अडकवलं आहे त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. आतापर्यंत नरेंद्र मोदी इतक्या वेळेस खोटं बोललेले आहेत, तसे त्यांचे रेकॉर्डेड व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आताही संविधानाच्या बाबतीत ते करीत असलेली विधाने ही खोटी आहेत असंच जाणवत आहे. आपल्या महाराष्ट्रातील काही नेते मंडळींना भाजप आणि मोदींनी व्यसन घातलेले आहे. त्या व्यसनाची दोरखंड मोदी, शहा आणि इथे फडणवीस यांच्या हातात आहे. त्यामुळे जसा दोरखंड ओढला जाईल तशीच फरफट स्वतःची करून घेण्यात इथले काही पुढारी व्यस्त नव्हे तर त्रस्त आहेत. त्यांचा नाईलाज आहे. तोंड उघडलं तर वरून बुक्क्यांचा मार आहे. त्यामुळे त्यांनी कुठूनही आणि कसेही मनुस्मृती घुसवण्याचा प्रयत्न करू द्या, त्या प्रयत्नाला हाणून पाडायचा आहे. अशा या मानवी जीवनासाठी हानिकारक असलेल्या ग्रंथाची एकही ओळ आम्हाला शैक्षणिक पाठ्यक्रमात नको आहे. असं केलं तर पुन्हा भारतीय बहुसंख्य लोकांना नरकात ढकलण्याचा प्रयत्न होईल. जब तक मैं जिंदा हूं तब तक संविधान को कोई चोट नहीं पहुंचेगी. संविधान के वजह से ही मैं प्रधानमंत्री के कुर्सी पर बैठा हूं. विपक्षी दल ये कांग्रेस वाले झूठ बोल रहे हैं कि हम संविधान बदलने वाले हैं. विपक्ष को कड़ा जवाब देने के लिए मैं जब तीसरी बार प्रधानमंत्री बनूंगा तो पहला काम यही रहेगा कि पूरे साल तक संविधान का उत्सव मनाऊंगा, ताकि विपक्ष वालों को शर्मिंदा होना पड़े. संविधान यह भारत का सर्वश्रेष्ठ ग्रंथ है. यह अगर मोदी जी कहते हैं तो राज्य राज्य के स्कूल कॉलेज में मनुस्मृति का सिलेबस क्यों थोप रहे हो? पढ़ाई के माध्यम से मनुस्मृति का प्रवेश यानी कि भारत के संविधान को खतरा है.
मी तर म्हणतोय की शिक्षण क्षेत्रात धार्मिक गोष्टी नकोच. उद्या इतर धर्मातील लोकही म्हणतील की आमच्या देखील धर्मग्रंथात या या गोष्टी चांगल्या आहेत, मग त्यांनाही तुम्ही सिलेबसमध्ये घ्या. उद्या असे सगळेच जर म्हणू लागले तर पोरापोरींच्या शिक्षणात माती कालवल्यासारखं होईल. विज्ञान, तंत्रज्ञान, माहिती आणि ज्ञानाच्या जोरावर पुढे जायचं बाजूला राहील आणि धार्मिक कल्पनेत बुडून भारत पुन्हा पारतंत्र्यात मागे जाईल. आता जेवढा पुढारलेला भारत आहे तो मागासलेला होऊन जाईल. धार्मिक गोष्टी सामाजिक सलोखा राखण्यास धोकेदायक आहेत. मनुस्मृती तर अणुबॉम्बपेक्षाही घातक आहे. त्यामुळे काहीही झालं तरी मनुस्मृतीला पुन्हा कुठल्याच मार्गाने आपल्या देशात आणि शिक्षण क्षेत्रात घुसू द्यायचं नाही. भारतीय नागरिक म्हणून ही आपली जबाबदारी आहे.